आज मी ना Kitchen मध्ये एक प्रयोग करून बघत होते, ते कोणता ते सांगते. तुम्ही बघू शकता माझे बर्नर किती घाण झालेत आणि त्याचे छिद्रही असे एकदम बंद झाल्यासारखं वाटत होतं. तर तिथे मी थोडंसं गरम पाणी करून घ्यायचं आहे आणि नंतर त्याच्यामध्ये लिंबू टाकायचं आहे आणि जे आपण भांडे घासतो ना, जे लिक्विड असते ना, तेही टाकून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता. आणि हे ना एका तासासाठी ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतरच हे करायचं आहे. आणि त्याच्यानंतर मेन वस्तू म्हणजे इनो पण टाकायचा आहे. इनो, लिंबू आणि जे भांडे घासायचं लिक्विड आहे ना, हेही टाकून घ्यायचं आहे. आणि हे एक तास ठेवायचं आहे. आणि ते नसेल तर आपण साबणही टाकून ठेवू शकतो किंवा जे तुमच्या घरामध्ये निरमा वगैरे आहे ते. तर आज ठरवलंच होतं की Kitchenची साफसफाई करायची आहे पूर्णपैकी पटापट झटाझट काम मी आवरून घेतले. आणि तुम्हाला आणखीन एकदा सांगते की या गॅसवरच्या शेगडीवर पाणी टाकायचं नसतं, तरीही मी टाकून घेते. असं म्हणतात बरं का, पाणी टाकायचं नाही, खराब होते असं काही, पण मी टाकते पण आणि हे करते पण. आता 3 वर्ष होतात खराब वगैरे तर काही नाही, पण पुढं बघू आता काय होते ते. पण पाणी टाकल्याशिवाय असं स्वच्छ वाटतच नाही, पुसून घेतल्यानं असं वाटतं की गॅस साफच केला की. पण जेव्हा आपण पाणी टाकतो ना तेव्हा वाटते एकदम चकाचक स्वच्छ करून घेतलं असं काही वाटतं. तर मी इथे पाणी वगैरे टाकून मस्तपैकी हे स्वच्छ करून घेते, तुम्ही बघू शकता. आणि जेव्हा आपण हे गॅसचं बर्नर असतात ना, ते मी आज 2-3 वर्ष होतात एकदाही साफ करून घेतले नव्हते, पण आता साफ करून घेते. कारण असं म्हणायचं की त्याच्यामध्ये पाणी गेल्यानं खराब होते, हे होते, ते होते. पण आज ना मी इथे 1 तास ठेवून बघू शकता तुम्ही. आणि मी किंचित थोडंसं घासून काढलं ते आपल्या घासणीने, तुम्ही बघू शकता. आणि तेव्हाच असं एकदम फरक जाणवत होता की एकदम ते पूर्ण त्याच्यावरची घाण वगैरे निघून जात होते आणि एकदम ते जेव्हा नवीन होतं का तसं दिसत होतं, पण जेव्हा नवीन होतं तसं दिसत होतं थोडं थोडं बरं का, पूर्ण मी सांगत नाही, पूर्ण तसं दिसत होतं. आणि तुम्ही बघू शकता हे बर्नर आणि हे बघू शकता तुम्ही किती असं स्वच्छ निघालं आणि काय नाही. तुम्हीही हे प्रयोग एकदा नक्की करून बघा. आणि असा काही आज गॅसचा वट्टा साफसूफ करून घेतला. आणि व्हिडिओ कसा वाटला काय नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.